संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारे एक हत्या प्रकरण मराठवाड्यात घडले. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राजकारण चांगलंच तापलं आहे. या घटनेनंतर राज्यातील वातावरण ढवळून निघालं आहे. त्याचे पडसाद थेट दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांच्या कार्यालयापर्यंत उमटले. संतोष देशमुख यांची हत्या होऊन अनेक दिवस उमटले आहेत, मात्र या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहे, तर इतर 7 आरोपींवर मकोका लावण्यात आला आहे. या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडवरही मकोका लावण्यात आला आहे. तसेच वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचेही आरोप आहेत. walmik karad सध्या तुरुंगात असला तरी दिवसेंदिवस वाल्मिक कराडचे एक एक कारनामे समोर येत आहेत. अशातच आता संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांनी आरोपींना जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा संशय व्यक्त केला आहे. आरोपींना जेलमध्येही कोणीतरी जाऊन भेटत आहे असे देखील धनंजय देशमुख यांनी म्हणाले. नेमके काय आहे VIP treatment प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठरे, आपण पाहतात आपला आवडतं news portal time Maharashtra. Walmik Karad हे मराठवाडा भागातील बीड जिल्ह्यातील मुंडे कुटुंबाशी जवळचे म्हणून ओळखले जातात. मुंडेंचे होम पिच असलेल्या परळीमध्ये ते अनेक मुद्द्यांवर निर्णय घेतात. जणू काही ते परळीचे शॅडो धन्नूभाऊ आहेत असे म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. याच प्रति धनुभाऊच्या वक्रदृष्टीचा फटका एका सरपंचाला बसला. त्यामुळे 9 डिसेंबर रोजी मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निघृण हत्या झाली. संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. याच निघृण हत्येत नाव आल्यानंतर walmik karad फरार झाला. कराडवर हत्येचा गुन्हा दाखल नाही, परंतु तो आवादा ग्रुप या प्रमुख अक्षय ऊर्जा कंपनीकडून 2 कोटी रुपयांच्या खंडणीच्या प्रकरणात आरोपी आहे. walmik karad हा परळी तहसीलमधील पांगरी गावचा रहिवासी आहे. त्याचा जन्म एका सामान्य गरीब शेतकरी कुटुंबात झाला. तरीही स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय पंडितराव मुंडे आणि धनंजय मुंडे या तिघांचाही विश्वासाला पात्र ठरलेला walmik karad याला त्याचे पक्षी आणि सामाजिक कार्यकर्ते अण्णा या नावाने संबोधतात. या वाल्मिक अण्णाची बीड आणि आसपासच्या गावांमध्ये भारी वट आहे. त्यामुळे त्याच्या जवळचे कोणी तुरुंगात असले की त्यांची विशेष काळजी घेणारी यंत्रणा याच वाल्मिक अण्णाच्या आदेशानुसार काम करत असते. आता तर 31 डिसेंबर पासून walmik karad स्वतः तुरुंगाची हवा खातोय. त्यामुळे वाल्मिक व त्याच्या सहकाऱ्यांना जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याचा दावा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी तसेच भाजपा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. इतकी VIP treatment इतक्या बेकार घटनेमधल्या आरोपींना दिली जात असेल तर लोकांना जेलमध्येच राहावं वाटेल. त्यांना वेळेवर चहा आणून देणे, त्यांच्या सोबतच्या बॅगा देणे हे सगळं सुरू आहे. मटण भाकरी हा मराठवाड्यातील आवडता आहार प्रकार मानला जातो. वाल्मिक कराडचा मित्रमंडळ जमवून मटण हादडणं हा खूपच आवडता कार्यक्रम.
त्यामुळे या कार्यक्रमात जेलवारीचा फटका बसू नये यासाठी आकाला तुरुंगात मटण पुरवल्याचे देखील पुरावे आहेत. हे पुरावे वेळेसहित उपलब्ध आहेत. यात काही भ्रष्ट पोलीस देखील सामील असल्याचा संशय आहे. याची चौकशी करून यातील पोलिसांविरोधात निलंबनाची कारवाई मागणी करणार असल्याचे सुरेश धस यांनी सांगितले आहे. एखाद्या आरोपीला तुरुंगात कोर्टाच्या परवानगीशिवाय कोणत्याही सवलती दिल्या जात नाहीत, पण कराड यांच्यासाठी हे नियम वाकवले जात आहेत का? वाल्मिक कराडला VIP सेवा नकोच असं निलेश लंके यांनी देखील म्हटले आहे. VIP सेवा देणाऱ्यांवर कारवाई करा अशी थेट मागणी त्यांनी केली आहे. walmik karad यांना धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्यामुळे तुरुंगात VIP treatment मिळत असल्याचा दावा देशमुख कुटुंबीय करत आहेत. वाल्मिक कराडला तुरुंगात कपडे बदलण्यासाठी कपड्यांची बॅग दिली जाते, जेवणासाठी मटण देणे, वेळेवर चहा आणून देणे यांसारख्या सर्व सोयी walmik karad यांना तुरुंगात मिळत असल्याचे म्हटले जात आहे. दरम्यान परळी दौऱ्यावर असणाऱ्या भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडचा VIP treatment मिळत असल्याचा दावा केल्यामुळे धनंजय मुंडे समर्थकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. त्याचप्रमाणे मनोज जरांगे यांनी बीडच्या मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर शांत बसणार नाही असा इशाराही जरांगे पाटलांनी दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली. याच वेळी त्यांनी धनंजय मुंडेंवरही निशाणा साधला. मंत्री म्हणून धनंजय मुंडेंना आरोपी केलं जात नाही का असा सवालही जरांगेंनी केलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येला आता 2 महिने झालेत. हत्येप्रकरणी पोलीस, CID पथकं तपास करतायत. हत्या प्रकरणानंतर राज्यभर त्याचे पडसाद उमटले, आंदोलनं झाली, मात्र देशमुख कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झाले तरी मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही. आंधळेंच्या बेपत्तेपणावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत, तर दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात येऊनही त्याला तुरुंगात VIP treatment मिळत आहे. याबाबत आपले मत काय आहे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.